प्रेक्षक हो नमस्कार. सांगोला तालुक्यातील गळवेवाडी या गावातील विशाल गळवे या तरुणानं सरकारी नोकरीच्या तब्बल तीन परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण झाला. विशाल गळवे याने मुंबई जिल्हा पोलीस, मुंबई चालक पोलीस आणि मुंबई कारागृह पोलीस या तीन परीक्षा उत्तीर्ण केलेल्या आहेत. तर विशाल गळवे आपल्यासोबत आता फोन कॉलवर आहे. विशाल नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. खूप खूप तुझं अभिनंदन. खरं तर सांगोला तालुक्यासाठी अतिशय आनंदाची आणि एक तरुणांना प्रेरणा देणारी ही गोष्ट आहे आणि हे यश आहे. तर कसा कसा अभ्यास केला विषय विशाल मुंबई या परीक्षेसाठी?
धन्यवाद सर. म्हणजे सर आपली घरची परिस्थिती नसल्यामुळं म्हणजे आई वडील तर लहानपणी सोडून गेले.
बर बर बर
परत आजी आजोबांनी सांभाळ केला बरेच दिवस.
बर बर बर
परत चार पाच वर्षापूर्वी आजी आजोबांनी पण आजी माझं एक बहीण आहे आणि भाऊ पण एक आहे अजून.
बर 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 कुठं कुठं असतात? गावाकडे असतात का?
हा, गावाकडे असतो आम्ही तिघं पण शेती करत करत.
मग ती जबाबदारी तुझ्यावरच होती का त्यांची?
हा, मी मीच बघत होतो सर. आणि आमचे चुलते पण आहेत, ते पण बघू लागायचे धाकटे चुलते हनुमंत गळे म्हणून.
बर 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 हा हा हा.
हा, असं
मग हे शिक्षण
त्यातून त्यातून वेळ मिळेल तसा वेळ काढून अभ्यास केला.
हा हा बर शिक्षण मग काय काम धंदा करत वगैरे घेतलं का?
शेतीच. हा, बारावी झाली माझी.
बर हा हा.
हा, फर्स्ट इयरला ऍडमिशन टाकलं होतं, पण फर्स्ट इयर केलं कम्प्लीट, पण तिथनं पुढं काय टाकायचं झालं नाही. I C M केलं.
बर बर बर
मग बारावी नंतर दोन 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 अडीच वर्षापूर्वी म्हणजे ह्यात उतरलो होतो या क्षेत्रात.
बर बर बर
हा, गेल्या वर्षी पण होतो, गेल्या वर्षी पण राहिलो कुठंतरी कुठंतरी मार्काने ग्राउंड ग्राउंड किंवा लेखीच्या मार्काने, आणि ह्या वर्षी झालं.
बर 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 याला कुठं काय प्रायव्हेट काय क्लासेस वगैरे काय लावले होते का? का तसा काही विषयच नाही?
नाही नाही, क्लासेस वगैरे नव्हते. म्हणजे अकॅडमी लावली होती दोन तीन, म्हणजे आता परीक्षेच्या आधी काय नव्हते, एक चार सहा महिन्यापूर्वी लावली होती, दोन महिने अकॅडमीला होते का.
हा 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 हा.
ते पण घरची परिस्थिती नसल्यामुळे येऊन जाऊनच करायचो क्लास.
अच्छा अच्छा बरोबर. अच्छा अच्छा बरोबर बरोबर बर बर.
हा,
आणि मग आता आता कुठल्या कुठल्या पदासाठी कॅपेबल झालेला मी पात्र आहेस तू आता ही परीक्षा पास झाल्यावर?
मुंबई चालक, कारागीर आणि मुंबई जिल्हा पोलीस.
बरं. आता एक महत्वाचा प्रश्न असा आहे, एकतर ग्रामीण भागातल्या मुलांना एक परीक्षा पास होणं आयुष्यात सरकारी नोकरीची तर ते फार हा फार अवघड असतंय.
नाही म्हणजे पोलीस भरती सर कसं आहे माहिती आहे का, म्हणजे पेपर सगळे सारखेच असणार, एक बेसच आहे ना त्याला.
हा बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
हा, त्यामुळे त्याचा काय तीन ह्याचा सेपरेट सेपरेट अभ्यास करायला लागला नाही मला काय.
अगदी अगदी बरोबर आहे की हो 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 हो.
हा, असा विषय त्यामुळे झालं.
अच्छा अच्छा. पण माझं म्हणणं काय, हा हा हा.
आता अजून अशी बरीच मुलं आहेत की बाबा म्हणजे जे मुंबईला झाले ते इकडं, म्हणजे ज्यांचं फॉर्म मुंबईला जिल्हा चालकला आहे किंवा जिल्हा पोलीसला किंवा कारागरला आहे, ते पण अशी मुलं भरपूर आहेत की अभ्यास त्यांचा एकाच ह्याचा आहे, पण तिकडे तिन्ही ठिकाणी काम झालं.
अच्छा अच्छा बर बर बर.
हा
म्हणजे अ, समान तोच अभ्यास असल्यामुळं तिन्ही पदांवर आपण पात्र राहू शकतो त्या ह्याच्यातनं.
हा हा, अभ्यास काय वेगळा नाही ना त्याचा.
मग आता याच्यातलं तिन्हीपैकी कुठलं चॉईस करणार आहे मग?
बघायचं चालक किंवा जिल्हा पोलीस.
अच्छा अच्छा, बर बर बर. पण एक बरं का विशाल, अच्छा हा, नाही ते काही निर्णय घेता येऊ शकतो विचार करून, पण एक महत्वाचा विषय याच्यातला असा आहे, एकतर तरुणांना सरकारी नोकरी मिळत नाही किंवा नोकरीसाठी प्रयत्न केले तरी सुद्धा यश मिळत नाही परीक्षांमध्ये, आणि तुझ्यासारखा तरुण की ज्याची परिस्थिती नाही, आई वडील नाही किंवा घरातलं असं कोणी सांभाळणार एक क्षेत्र नाही, तर तरी सुद्धा तू एवढं मोठं यश ह्या सगळ्या गोष्टी केल्या, याचं श्रेय खरं कोणाला देतो या यशाचं?
अजून तसं काय कन्फर्म नाही केलं. सर तसं माझ्या आजी आजोबांना द्यावं लागेल, कारण त्यांनीच लहानाचं मोठं केलं,
बर बर.
त्यांच्यामुळे आपण इथपर्यंत आलो.
अच्छा अच्छा, म्हणजे आजी आजोबांना ह्या ह्या यशाचं खरं तर श्रेय द्यावं लागेल.
हा आता हा
आणि आता ही ही नोकरी मिळाल्यामुळं आजूबाजूच्या मित्रमंडळींच्या काय प्रतिक्रिया आल्या ही परीक्षा पास झाल्यावर?
सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, आनंद झालाय सगळ्यांना.
बर बर, कारण तुझ्याबरोबर अनेक वर्ष काही काही जण बाबा अनुत्तीर्ण होत असतील, काही जणांना यश मिळत नसेल, तर तुझ्या यशामुळे त्यांना पण ऊर्जा मिळाली असेल.
हो होय सर.
बरं, शेवटचा प्रश्न, तरुणांना काय संदेश देतील की जे स्पर्धा परीक्षा किंवा पोलीस भरतीमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत, कसं परिश्रम करायला पाहिजे, फिजिकली ज्या काही एक्झाम आहेत त्या कशा पार पाडायला पाहिजे किंवा बाकीचे रिटर्न एक्झाम कशा, मुलाखती वगैरे हे कसं फेस केलं पाहिजे याच्यामध्ये?
स्पर्धा परीक्षेत कसं आहे सर, म्हणजे लगेच धीर सोडून चालत नाही.
अच्छा, हा हा, संयम ठेवला पाहिजे.
हा, संयम ठेवावा लागते तर होते.
हा हा, बर बर. अजून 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 काय सांगशील?
एक वर्षात कुठंच काय होऊ शकत नाही. एक दोन वर्ष तीन वर्ष अभ्यास केला होते कुठं पण चांगला अभ्यास झाला तर.
बरोबर आहे, म्हणजे एक दोन तीन वर्ष किमान ह्या सगळ्या गोष्टीची माहिती व्हायला, आपल्यामध्ये धाडस यायला, धीर यायला ह्या गोष्टी जाणार आहेत आणि त्याच्यानंतर काही गोष्टी होऊ शकतात.
हा हा
मग याच्यामध्ये तू आता व्यायामाचं वगैरे कसं नियोजन करत होता या सगळ्या ह्याच्यात?
व्यायामाचं म्हणजे आम्ही सेल्फ ग्राउंडच करतो ना घरी. अजून आमच्या गावातली बरीच मुलं आहेत, दोन तीन मुलं आहेत.
हा हा हा,
आमच्या गावची मुलगी पण एक झाली अजून.
बर बर बर
हा आहे बरेच पोरं असतात, त्यामुळे सेल्फ ग्राउंडच करतो आम्ही. आमच्या इकडे म्हणजे डोंगर वगैरे असल्यामुळे डोंगर वगैरे मारायचे
बर बर बर. अच्छा अच्छा. आणि रोजचं रनिंग वगैरे?
फिजिकल साठी. रनिंग म्हणजे रनिंग केलंच ना फिजिकल आधी, म्हणजे ग्राउंडच्या आधी रेग्युलर चालूच होतं फिजिकल दोन तीन महिना.
नाही तरी जनरली किती किलोमीटर रनिंग असायचं, रोजचं शेड्यूल काय असायचं?
तसं आमचं काय फिक्स म्हणजे आठवड्यातनं एक एक दिवशी लॉंग असायचं सात ते आठ किलोमीटर.
बर बर बर.
रोजचं रेग्युलर सोळाशे दोन किलोमीटर पळायचो आम्ही.
अच्छा अच्छा, बर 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 बर. म्हणजे पण याच्यामध्ये आपल्याला परिश्रम तर घ्यावा लागतो, म्हणजे सहजासहजी यश नाही मिळत याच्यात.
हा सहजासहजी नाही मिळत.
अच्छा अच्छा, बर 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 बर.
हो चाल.
तर तुझं खूप अभिनंदन सांगोला तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीनं आणि Sangola Politics युट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं तुला पुढील कार्यासाठी मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.